लोखंडी तलवार बाळगणाऱ्या तरुणास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली अटक. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाही, तसेच अवघड गुन्हे, आरोपी शोध, अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 3 मे 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस स्टेशन दराटी हद्दीतील मौजे आमडापूर, तालुका उमरखेड येथील इसम नामे अन्सार खान रऊफ खान याच्या ताब्यात लोखंडी तलवार असून सदरची तलवार तो त्याच्या घरी ठेवलेली आहे. तसेच तो सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करून दखलपात्र गुन्हा करण्याच्या इराद्याने लोखंडी धारदार तलवार बाळगून आहे, अशी मुखबिराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाल्याने नमूद खालील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचासह मौजे आंबोडा येथे जाऊन कौशल्यपूर्ण विचारपूस करून पंचासमक्ष घरझडती घेतली असता त्याच्या घरातून एक धारदार पाते असलेली लोखंडी तलवार किंमत 2000 रुपये मिळून आल्याने ती जप्त करून ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन महागाव येथे कलम 4, 25 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजा ब्रनखाम, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.